हार जीत असते, ते मान्य करावं लागते. कधी तुम्हाला वाटतं मीच निवडून यावं, असं कुठं असतं का? कधी मॅच निवडून यावं, कधी मॅच निवडून यावं, एखादा बार पाडावं बी जमत नाही का? म्हणजे तुम्ही एकत्र आले की जातीवाद नाही ना, आम्ही एकत्र आले की जातीवाद. ह्या संकुचित वृत्तीमुळे ही वेळ आली त्यांच्यावर, या आपल्या बुद्धीमुळे वेळ आली त्यांच्यावर. आम्ही म्हणजे ते एक गठ्ठा मतदान करते त्यावेळेस जातीवाद नाही, आणि मराठ्याने एखादा बार एक गठ्ठा मतदान केलं तुम्ही जातीवादी, मग तुम्ही आम्ही तुम्हाला हाणणार आणि हाणायला लागले, ही वृत्ती हो तुमची. मग मराठ्यांनी ठरवलेलंच, ज्या जातीचा माणूस गोरगरीब मराठ्याला त्रास देईल त्या जातीचा नेता पाडी जायचा इथून पुढं, म्हणजे आधार द्यायला कोणी राहत नाही. तसं आता विधानसभेला नेते पाडू, काय करावं मग आता त्याला? त्याला जे त्रास देईन ना जात, त्या जातीचा नेता इथून पुढं लय ताकदीने पाडायचा, आता लय ताकदीने पाडायचा, आता घासाघिशी बी नाही झाली पाहिजे. हा, खपक्याच पहिल्या दणक्यातच पाडला पाहिजे आता. हा, काही मराठी आमच्या मतदानाला बाहेर नाही निघत, कारण त्यांना वाटतं ह्यो बी मला पास नाही, ह्यो बी नाही, दोन्हीला नाही करायचं, म्हणून इथून पुढं तसं नाही करायचं आता. हा, हे आपल्या लोकांच्या मागं लागतात ना, 100% बाहेर निघायचं आता. हा, कोणी नेता पास असू नाही तर नसू, ज्याला पाडायचं ना त्याला पाडायसाठी ताकदीनं बाहेर यायचं, बाहेर गावाला गेलेले नाही बी यायचं आता. हा, कोणी जत्राला जायचं नाही, खेत्राला जायचं नाही, पण ते नेता पाडी जायचं आता.
सध्या महाराष्ट्रामध्ये जातीवाद प्रचंड वाढत आहे आणि मराठा समाजाने जातीवाद बंद करण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. मराठा समाज हा कधीही जातीवाद करत नाही, सर्व जातींना सांभाळून घेणारा मराठा समाज आहे. परंतु अनेकांच्या ही गोष्ट लक्षात येत नाही. काही गोष्टी मराठा समाजाकडून चुकतही असतील, परंतु एकंदरीतपणे जर विचार केला तर मराठा समाज कधीही जातीवाद करत नाही, याचा विचार करा.